नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चतुर्थी व्रताविषयी आपल्याला हे माहीत आहे का? अनेक संप्रदायांपैकी एक संप्रदाय म्हणजे गाणपत्य संप्रदाय. गाणपत्य संप्रदाय हा सर्वश्रेष्ठ संप्रदाय मानला जातो, कारण सर्व देवतांमध्ये गणपतीला प्रथम पूजेचा मान आहे. श्री गजानन हे दैवत सुखकर्ता, दुःखहर्ता आणि साऱ्या विघ्नांचा नाश करणारे आहे. आपल्याला संसारात, व्यवहारात जेव्हा जेव्हा अडचणी, संकटे, विघ्ने येतात तेव्हा तेव्हा आपल्याला कुणी काही सांगितले तर ते पटत नाही, मती गुंग होऊन जाते. अशा वेळी ओंकार रूपी गणेशाची उपासना अथवा चतुर्थी व्रतासारखी आराधना सर्वश्रेष्ठ आणि त्वरित फळ देणारी मानली जाते आणि तसा कित्येक गणेश भक्तांचा अनुभवही आहे. शिवपुराणातही शंकराने या चतुर्थी व्रताचा विधी सांगताना म्हटले आहे की जी लोक षोडश उपचारांनी पूर्ण श्रद्धा भक्तीने तुझी अर्थात गणेशाची पूजा करतील त्यांची विघ्ने दूर होऊन त्यांची कार्यसिद्धी अर्थात सारी मनोरथ पूर्ण होतील. कोणत्याही जाती वर्णाचे स्त्री पुरुष हे व्रत जी जी इच्छा मनात बाळगून करतील त्यांची ती ती इच्छा पूर्ण होईल. म्हणूनच ही चतुर्थी व्रते निष्ठापूर्वक केल्याने त्याचे फळ निश्चित मिळून ती गणेश भक्तांना नक्की फलदायी होतात असा गणेश भक्तांचा विश्वास आहे. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.